भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज तळेगाव दाभाडे येथील त्यांच्या निवासस्थानांवर शेकडो नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमांना मानवंदना दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. त्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही काळ हा तळेगाव दाभाडे येथील असणाऱ्या त्यांच्या निवासस्थानी घालवलेला होता. यावेळी या ठिकाणावर भेट दिली असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळतो. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना मानवंदना म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती यांच्या मार्फत भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. सदर शिबिरात अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला. अल्टस ब्लड सेंटर देहूरोड यांच्यामार्फत सहभाग नोंदविलेल्या नागरिकांना सेंटरमार्फत सर्टिफिकेट देखील देण्यात आले होते. त्याचप्रमाणे विजन स्पायरिंग या संस्थेमार्फत मोफत नेत्र तपासणी करून नागरिकांना चष्म्याचे वाटप देखील यावेळी करण्यात आले.